नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुरमुऱ्याचा वापर आपण जास्त करून चिवडा किंवा भेळ बनवण्यासाठीच करतो, पण या मुरमुऱ्यांपासून चवीला अतिशय भन्नाट लागणारे crispy पकोडे आपण बनवू शकतो, तेही अगदी झटपट. मुरमुऱ्याचे हे असे पकोडे तुम्ही अगदी पाहुणे आल्यावर नाश्त्याला देखील बनवाल इतके ते करायला सोपे आहेत आणि याची चव कुणीच विसरणार नाही याची मला खात्री आहे. पकोडे बनवण्यासाठी 1 कप मुरमुरे एखाद्या खोलगट भांड्यात टाकून घ्या. त्यात पाणी टाका. मुरमुरे पाण्याने व्यवस्थित ओले करा, कारण ते वजनाने हलके असल्यामुळे पाण्यावर तरंगतात. आणि भांड्यावर झाकण ठेवून 5 मिनिटे पाण्यात भिजवून घ्या. साधारण 5 मिनिटांनंतर झाकण काढा. मुरमुरे पाण्यामुळे नरम सॉफ्ट झालेले तुम्हाला दिसतील. हाताने मुरमुऱ्यांमधील पाणी पिळून घ्या. आता हे मुरमुरे हाताने मॅश करा. जेवढं शक्य होईल तेवढंच करा. अगदी पिठासारखे नरम झाले पाहिजेत असं काही नाही. आता यात 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाका. अर्धा टीस्पून जिरं पावडर टाका. अर्धा टीस्पून मिरेपूड घाला. 1 टीस्पून धनेपूड टाका. अर्धा टीस्पून साखर घाला. एक बारीक कट केलेली हिरवी मिरची घाला किंवा आवडीनुसार घालू शकतात. छोटासा बारीक कट केलेला कांदा घाला. चिमूटभर हिंग घाला. 2 टीस्पून तीळ घाला. 1.5 टीस्पून येईल एवढा लिंबूचा रस टाका. कोथिंबीर टाका. अर्धा टीस्पून हळद घाला. अर्धा टीस्पून लाल तिखट घाला किंवा आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. चवीपुरते मीठ टाका आणि जवळपास 1.5 कप हिरव्या मेथीचे पानं घाला. पकोडे crispy होण्यासाठी फक्त मेथीच्या पानांचाच वापर करा, त्यात काड्या वगैरे घेऊ नका. तसेच अर्धा कप बेसन घाला. सर्व घटक अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करा. प्रथम पाण्याचा वापर न करताच मिक्स करायचे आहेत आणि जर मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर 1 ते 2 चमचे पाणी घाला. पकोडे करण्यासाठी भिजवून घेतलेलं हे पीठ जरा घट्टसरच हवं, तरच पकोडे crispy येतील. ही खास टीप इथे लक्षात ठेवा. पकोड्याचं पीठ भिजवून झालं की हाताला थोडंसं तेल लावा आणि पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याला हाताने प्रथम गोल करा आणि नंतर हळूवारपणे प्रेस करा. अशा पद्धतीने सर्व पकोडे तयार करून घ्या.
बाजूला पॅनमध्ये तेल तापवून घ्या. मीडियम किंवा लो मीडियम फ्लेमवर पकोडे तळा, म्हणजे ते आतून अजिबात कच्चे राहणार नाहीत. पकोडे तेलात टाकल्यानंतर कडा जरा लालसर दिसायला लागल्या की पकोडे उलथून घ्या आणि दुसऱ्या बाजूने देखील जरा लालसर होईपर्यंत तळून घ्या. अशा प्रकारे छान crispy असे पकोडे तळून घ्या. पाहिल्यानंतर तुमच्या तोंडाला देखील सहज पाणी सुटलं असेल. मुरमुरे आणि मेथीचे हे पकोडे करायला अतिशय सोपे आहेत हे तुमच्या लक्षात आलंच असेल आणि मेथी खूप जास्त प्रमाणात घातल्यामुळे ते अतिशय हेल्दी आहेत. हे पकोडे घरातील सर्वांना तर आवडतीलच, पण तुम्ही आलेल्या पाहुण्यांना देखील अशा पद्धतीने नाश्ता तयार करू शकतात. तर कशी वाटली ही recipe ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.